नमस्कार, मी Rahul Kulkarni. मनुष्य हा रसखलन होणारा प्राणी आहे. हा तो चुकतो आणि त्याच्या नैसर्गिक काही उपजत भावना असतात. पण तशा नैसर्गिक भावनांना बंध घालून समाजामध्ये वावरणं ह्यालाच आपण शहाणपणा म्हणतो ना. तर तो शहाणपणा तुम्ही एकदा विसरलात की मी आता जी बातमी तुम्हाला सांगणार आहे तशी एखादी घटना घडते. मला तर हे सगळं ऐकून, वाचून आणि मी जेव्हा नंतर शोध घेतला की अरे हे फक्त पुण्यातच घडलंय की आणखी कुठे कुठे घडलंय, तर माझ्या असं लक्षात आलं की अरे हे फक्त पुण्यात नाही, अक्रॉस देशात आपल्या घडलंय. काय घडलंय? आणि हसू नका, हे पुण्यात घडलंय आणि देशात घडलंय. मला गर्भवती करू शकेल अशा व्यक्तीच्या शोधात एक जाहिरात आली. मला गर्भवती करा अशी कोणीतरी एक पोस्ट टाकली, डिजिटल काय सोशल मीडियावरती व्हायरल झाली असेल. एक गृहस्थ ठेकेदार आहेत, ते त्या त्या जाहिरातीला भुलले आणि तब्बल 11 लाख रुपयाला गंडले. आणि हे देश पातळीवरचं मोठं रॅकेटच आहे आणि त्या रॅकेटचं नाव आहे प्रेग्नंट जॉब प्लेबॉय सर्व्हिस. घटना कशी घडली बघा. पुण्यातला हा जो अजब प्रकारचा सायबर फसवणुकीचा गुन्हा आहे, त्या गुन्ह्यामध्ये ह्या गृहस्थानी ऑनलाईन जाहिरातीला प्रतिसाद दिला आणि त्या कंत्राटदाराच्या म्हणजे ठेकेदाराच्या ते चांगलंच अंगलट आलं. हा प्रकार कसा सुरू झाला पहा. एक जाहिरात आली होती, looking for a man who can make me pregnant. आता ही इंग्रजी जाहिरात त्या गृहस्थानं वाचली म्हणजे तो क्वालिफाईड आहे, एज्युकेटेड आहे. आणि तक्रारदारानं मग मला गर्भवती करू शकेल अशा व्यक्तीच्या शोधात असल्याच्या ज्या जाहिरातीला आपण बळी पडलो, त्यानंतर त्याची तक्रार दिली. आता झालं असं की ह्या गृहस्थाने त्या ऑनलाईन जाहिरातीला प्रतिसाद दिला आणि जे कोणी तिकडे बसलेले होते त्यांनी काय केलं, हळूहळू ह्या गृहस्थाला, ह्या ठेकेदाराला फसवे पॅकेजेस द्यायला सुरुवात केली. ह्या पॅकेजेसमध्ये नेमकं काय काय होतं ते काही अजून स्पष्ट झालेलं नाही, पण तो एक सायबर फ्रॉड होता. ठेकेदाराला सुरुवातीला छोट्या छोट्या रकमा भरायला सांगितल्या आणि नंतर मग मोठ्या रकमेची त्यांनी मागणी केली. अखेरीस वेगवेगळ्या बहाण्याने ठेकेदाराकडून जवळपास 11 लाख रुपये त्यांनी उकळले. कसे उकळले ते FIRची कॉपी. गुन्हेगारांनी ठेकेदाराला विविध शुल्क आणि प्रोसेसिंग चार्ज भरायला सांगितले आणि हा मनुष्य चार्ज भरत गेला. ह्याला कोणाला तरी प्रेग्नेंट करायचंय आणि हा चार्ज भरतोय. तिला गरज आहे, तिला प्रेग्नंट व्हायचंय. ती असं म्हणते की looking for a man who can make me pregnant. मग तिच्या गरजेमध्ये ह्यानी पडायचं काही कारण नाही आणि हा चार्जेस भरत चाललाय. म्हणजे तुम्हाला कळलं ना की माणसाच्या उपजत नैसर्गिक ज्या भावना असतात त्याला त्यांनी कसं केलंय. मग ह्या ठेकेदारांनी सुरुवातीला एक शुल्क भरलं, जे काय असेल ते एंट्री फीस. नंतर त्यांनी सदस्यत्वाचं शुल्क भरलं, म्हणजे मेंबरशिप फीस. नंतर सेक्युरिटी म्हणजे गुप्तता, सिक्रेसी चार्ज भरला. आणि मग असे 4-5 प्रकारचे त्यांनी चार्ज भरायला सांगितलं आणि पैसे भरल्याशिवाय त्याचं काम पूर्ण होणार नाही असं त्याला सतत सांगितलं जात होतं. ते काम तुमच्या लक्षात आलंच. आता ह्या गृहस्थाला जवळपास 2.5-3 महिने वेगळ्या खात्यातनं पैसे भरल्यानंतर ह्याच्या डोक्यात प्रकाश पडला 2-3 दिवसापूर्वी आणि मग त्यांनी इथे तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल केल्यानंतर आता सायबर गुन्हेगाराचा शोध पोलीस घेत आहेत. अशा प्रकारच्या ऑनलाईन ऑफर्स आणि जाहिरातींना प्रतिसाद देऊ नका हे आम्ही सुद्धा कानी कपाळी ओरडून सांगितलंय. आणि मग मी जरा काय केलं, हे फक्त पुण्यातच घडले का आणि आत्ताच घडले का असं शोध घेतल्यानंतर मी जे आता तुम्हाला शब्द सांगतोय ते नीट लक्षात ठेवा. प्रेग्नंट जॉब प्लेबॉय सर्व्हिस नावाचा हा प्रकार 2022 पासून आपल्या देशात सुरू आहे. या स्कॅमचं पोलिसांनी जे नाव दिलंय, देशव्यापी प्रेग्नंट जॉब घोटाळा. 2022 पासून ह्या सगळ्या प्रकरणाचे तपशील मी शोधून काढले. ऑल इंडिया प्रेग्नंट जॉब सर्व्हिस किंवा त्यालाच त्यांनी प्रेग्नंट जॉब किंवा प्लेबॉय सर्व्हिस असं नाव दिले. आणि हा पहिला प्रकार बिहार राज्यातल्या नवादा जिल्ह्यात 2022च्या अखेरीला आणि 2023च्या सुरुवातीला उघडकीस आलाय. इथं त्यांनी काय केलं, बेरोजगार आणि हताश पुरुषांना फेसबुक, व्हॉट्सॲप, टेलिग्रामवर उत्तेजक जाहिराती पाठवल्या याच की या बायकांना प्रेग्नंट करायचंय. 5 ते 25 लाख रुपयाचं आमिष दाखवलं. मूल नसलेल्या स्त्रियांना गर्भवती करा, अपयश आल्यास 50,000 ते 5 लाख रुपयाचं बक्षीस असं त्याने सांगितलं. पॅन, आधार, सेल्फी घेऊन नोंदणी शुल्क घेतलं. हे पुण्यात जसं झालं तसंच. मग security deposit, tax, hotel booking अशी छोटी छोटी त्यांनी फी मागितली. खोटे कागदपत्र, जसं ओप्रा विन्फ्रीचं, ती अमेरिकेतल्या प्रसिद्ध अशा अँकर आहेत, त्यांच्या बनावट सहीचं एक ॲग्रीमेंट त्यांनी दिलं, बेबी बर्थ करार नावाचं. आणि मग कोर्ट नोटीस, आर्मी प्रोफाईल असं सगळं देऊन ते ह्या लोकांकडनं पैसे उकळत गेले. शेकडो लोक, शेकडो याला बळी पडलेले आहेत. अनेक लोकांनी तर आता लाजेखातर तक्रारच केलेली नाही. आणि ह्या टोळीनं ह्या ज्या प्रेग्नेंट जॉबमधून कोट्यावधी रुपये उकळलेत. नवादा बिहार हे त्याचं सेंटर आहे हे लक्षात आलं. फिशिंगपासून तर हा सगळा जो FIR आहे, 2019-20ला पहिल्यांदा अशाच पद्धतीचा एक प्रयोग झाला होता, तेव्हा तो 18 FIR त्याचे नोंदवले गेलेत आणि 2024-25मध्ये 81 आणि बिहारमध्ये 2024मध्ये एक मास्टर माइंड पकडला, त्यासहित 8 लोकं पकडली होती. मुख्य आरोपीचं नाव आहे मुन्ना कुमार. 18 लोकं त्यात फरार आहेत. आणि मग त्यांनी ऑल इंडिया प्रेग्नंट जॉब सर्व्हिस नावाने हे जाहिराती कशा दिल्या वगैरे ह्याचे सगळे तपशील इथे आहेत. आणि मग कसे लोक त्यात फसत गेले ह्याचे पण तपशील इथे आहेत. आणि आता याच्यातनं असं दिसतं आहे की अशा पद्धतीच्या जाहिरातीला आपले पुणेकर गृहस्थ ठेकेदार फसले.
आता मी म्हणालो ना की मनुष्य हा स्खलन होतं त्याचं आणि चुका करतात लोक, म्हणजे भले भले लोक चुका करतात. पण ही गोष्ट अशी आहे की ह्याला तद्दन मूर्खपणा ह्याच्याशिवाय दुसरा काही शब्द नाही. जर त्या व्यक्तीची शारीरिक भूक इतकी जास्त आहे आणि हा 11 लाख रुपये पे करतो आहे, सो you can imagine की त्याला जर अनैतिक गोष्टीच करायच्या होत्या तर त्याचे ऑप्शन्स किती उपलब्ध आहेत. म्हणजे मी त्याचं समर्थन करत नाही अनैतिक गोष्टीचं, पण लोक किती सहजासहजी फसतात. आणि मला लक्षात आलं, म्हणजे बिग बॉसपासून ते काही माध्यमाच्या अगदी सॉफ्ट पॉर्न टाईपच्या बातम्या ज्या लोक चघळीनं वाचतात, चव घेऊन वाचतात, त्याचं मुख्य कारण हे आहे. ही जी मानवी भावना आहे ना, आता हा पाषाणला गुन्हा दाखल झालाय, तो सायबर करता हँडओव्हर झालाय, त्याचं काय व्हायचं ते होईल. आता त्याच्या कुटुंबियाला जर हे कळलं तर दुसरं एक महाभारत त्याच्यातनं उभा राहील. आणि म्हणून अशा सगळ्या प्रकरणामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या मानवी भावनांना बरोबर टच करून त्याच्यातनं हे पैसे काढले जात आहेत. सो तुम्ही हे लक्षात घ्या. खास करून जे सिनियर सिटीजन फसतायत, जे एकटे आहेत, ज्यांची मुलं बाहेर आहेत, त्यांना डिजिटल अरेस्ट करण्यासाठी धमक्यांचं सत्र. जे तरुण मुलं आहेत आणि जे पैसे कमवण्याच्या मागे आहेत त्यांना हे अशा भानगडी, ज्यांना पैसे कमवायचे त्यांना शेअर ट्रेडिंगच्या माध्यमातून फसवणूक. अलीकडे जे गुन्ह्याचं स्वरूप बदलले ते हे असं आहे. आणि म्हणून माझा प्रयत्न आहे की प्रत्येक छोटी मोठी गोष्ट तुम्हाला कळली पाहिजे. मी सतत सांगतो आहे की हे व्हिडिओ तुम्ही लोकांपर्यंत जाऊ द्या. You cannot imagine, आणि तुमचा विश्वास बसणार नाही अशा स्वरूपाचे हे गुन्हे आहेत. या गुन्ह्यामध्ये हनी ट्रॅपचे प्रकरण तर आणखी खूप मोठे आहेत. काल परवा मी एका डिटेक्टिव्हला भेटलो, लेडी डिटेक्टिव्ह आहेत त्या. त्यांनी मला इतक्या सुरस चमत्कारिक कहाण्या सांगितल्या की माझी इच्छा आहे की त्यांचा एक सविस्तर असा पॉडकास्ट करावा. तो योग जुळून आला की मग मी तुम्हाला तो पॉडकास्ट दाखवेन, म्हणून आपल्याला लक्षात येईल की आपल्या समाजाचं बदलतं रूप काय आहे की ज्यामुळं असे गुन्हे कसे वाढत आहेत. कशी वाटली तुम्हाला ही स्टोरी? जॉब कसा जॉब आहे की जो प्रेग्नेंट करण्यासाठी लोकांना उत्साहित करतोय. एन्जॉय.